नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दांनी आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करणार आहोत. तुम्ही सगळ्यांनी टायटल बघितलंच असेल की आज आपण कशाबद्दल बोलणार आहे. अर्थातच खूप महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ ठरणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा. जे लोक रात्री झोपता वेळेस देवाचं नामस्मरण करत असतात किंवा ध्यान करत असतात आणि देवाचं नाव घेऊन आपण झोपलं पाहिजे का, यामागील काय रहस्य आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नाव घेता वेळेस झोपत असताना हे पुण्यश्रेणीत येते किंवा पाप असते, यावर परमहंस योगानंदजी म्हणतात की जी आपण आपल्या विचारांमध्ये बदल घेऊन येतात. रात्रीच्या रात्रीचा अंधार हा सर्वांसाठी समान असतो, पण वास्तवामध्ये हे हे सर्व आत्मांसाठी वेगवेगळा अनुभव ठरत असतो. कोणासाठी थकलेला तर कोणासाठी चिंतेमध्ये तर कोणाचा अस्वस्थपणा यामधून जाणवतो. जो साधक, जो शिष्य झोपण्याआधी देवाचं नाव घेतो, आपल्या चेतन मनाला मनामध्ये दिव्य ज्योत लावत असतो, त्यांच्यासाठी हा अंधार नसतो तर उजेड घेऊन येत असतो. प्रत्येकाच्या जीवनामध्ये रोजची धावपळ असते आणि हीच धावपळ घेऊन आपण झोपत असतो. त्यावेळी फक्त आपण आपले शरीर अंथरुणावर न ठेवता तर आपल्या आत्म्यालाही शांती देण्याचा प्रयत्न करत असतो. आणि हेच दारं तेव्हा बंद होतात जेव्हा आपण देवाचं नामस्मरण करत असतो. जेव्हा एखादा साधक किंवा मनुष्य ओम राम ओम नमः शिवाय किंवा कोणत्याही देवाचं नामस्मरण करत असतो, हृदयात आपल्या देवाला स्थानी स्थान करत असतो किंवा देत असतो. जेव्हा कोणताही मनुष्य देवाचं नाम जप करत असतो तेव्हा फक्त तो झोपत नाही, तो आपल्या आत्म्याची अदृश्य यात्रा सुरू करत असतो, म्हणजेच की चालत असतो. ही झोप चेतन मनापर्यंत उच्च गतीची गती प्राप्त करते आणि मनामध्ये शांतता निर्माण करत असते व ईश्वराजवळ असण्याची आपल्याला भावना निर्माण करून देते. योगानंदजी म्हणतात की एक बी असे लपलेले जे अंधारात वाढत असते एका झाडाप्रमाणे, तसेच देवाचं नाम जप आपल्या अंतःकरणामध्ये बनून जाते, आपल्या आत्म्याची जागृता बनत असते. आता विचार करा की झोपण्याआधी आपले विचार हे आपल्या स्वप्नांची दिशा बनत असतात. जर आपण रागात, भीतीत, चिंतेमध्ये, टेन्शनमध्ये आपल्या भावना घेऊन आपण झोपले असेल तर आपल्या स्वप्नातसुद्धा त्याचे परिणाम दिसतात आणि आपले स्वप्नसुद्धा तसेच बनत असतात. आणि तेच जर आपण झोपत असताना देवाचं नामस्मरण केलं तर त्यावेळी प्रत्येक श्वास आपली प्रार्थना बनत असतो आणि प्रत्येक ठोका भजन म्हणत असतो. ती फक्त एक साधारण झोप नसते तर आत्म्याची मौन उपासना असते. आता यावर वैज्ञानिकदृष्ट्या बोलायचं झालं तर असं सांगण्यात येते की झोपण्याच्या आधीचा जो शेवटचा विचार असतो तो पूर्ण आठ तास अवचेतनामध्ये सक्रिय ठरत असतो. जर विचार केला तर तेच जर देवाचं नामस्मरण असेल तर आपली झोप ही किती पवित्र आणि चांगली होईल. त्यामुळे आज रात्री जेव्हा आपण झोपण्यासाठी जाल तेव्हा मोबाईल दूर ठेवा, चिंता भीती ही दरवाजावर सोडा आणि आपल्या श्वासामध्ये, हृदयामध्ये कोणत्याही एका देवाचं नामस्मरण घेण्यासाठी तयार व्हा. त्यावेळी फक्त तुम्ही झोपत नाही तर देवाच्या जवळ तुम्ही पोचलेला असतात. ही फक्त शुभरात्री नाही तर शुभयात्रा होऊन जात असते. अध्यात्मक म्हणते की झोपण्याच्या आधी शेवटचा विचार देवाचा असेल तर आत्म्याला आत्मा ही झोपतानाही साधना करत असते. ही सवय आपल्याला ब्रह्मांडाच्या शक्तीसोबत जोडली जाते. खरा हाच मार्ग असतो तो म्हणजे रात्रीची वेळ. आता बरेचसे लोक म्हणत असतात की आम्हाला तर जप करण्यासाठी, देवाचं नाव घेण्यासाठी वेळच मिळत नाही, कारण दिवसभरामध्ये धावपळ असते, जबाबदाऱ्या असतात, चिंता असतात आणि त्या सर्व गोष्टीमुळे माणूस हा थकून जातो. परंतु परमहंस योगानंदजी म्हणतात की give the last five minutes of every mind to God and he will give you countless hours of enjoy. रात्रीची वेळ ही खूप शांत असते. जेव्हा लाईट बंद होतात आणि सारं जग शांत झोपली जाते तेव्हा एक शिष्य आपल्या अनुभवमध्ये लिहितात की ते नेहमी नामजप करत होते आणि झोपले असताना त्यांना त्यांचे गुरुचे दर्शन झाले. हे ते त्यांच्या गुरूंना सांगतात. गुरु हे ऐकताच त्यांच्या डोक्यावर हात ठेवतात आणि म्हणाले की आज तू मला खऱ्या अर्थाने तुझ्या हृदयामध्ये बोलवले आहे, कारण नावामध्ये प्रखर शक्ती असते. जेव्हा आपण ज्या नावाला खोलवर भावनेने, श्रद्धेने झोपण्याच्या आधी म्हणत असतो किंवा आठवत जरी असलो तर त्याचा परिणाम अजून खोलवर जातो आणि तोच आपल्या स्वप्नामध्ये रूपांतरित होत असतो. कधीकधी सकाळी असे होते की विन बिना अलारामाचेच आपले डोळे उघडतात आणि आपल्या मनामध्ये शांतता आणि गोड असे अनुभव असतात. पण हे तेव्हाच होत असते जेव्हा आत्म्या शांत चित्तेने झोप घेतलेली असेल तर, किंवा मग देवाचे नामजप केले असेल तर. खऱ्या अर्थाने नामजप हे फक्त होटांची बडबड नाही किंवा कोणाशी प्रदा स्पर्धासुद्धा नाही. नामजपाचा खरा अर्थ त्या नावाला जगणे, त्याला अंतर्मनामध्ये उतरवणे, त्याला ऊर्जेचा अनुभव करून देणे. जोपर्यंत आपल्याला त्याचा अनुभव अनुभव येत नाही तोपर्यंत त्याचा चमत्कारसुद्धा आपल्याला मिळत नाही.
कारण प्रत्येक नाव मंत्र आपल्या आत ऊर्जा निर्माण करण्याची क्षमता ठेवत असतो. जेव्हा मन खूप शांत होते तेव्हा विचार बदलतात आणि जो शेवटचा विचार राहतो तोच अंतर्मनाची दिशा ठरवत असतो. तेच शेवटचे विचार राम असेल किंवा ओम नमः शिवाय असेल तर किंवा स्वामी असेल तर तर आपला आत्म त्यांच्याकडे वाहत जातो आणि पर पर आत्मापर्यंत जाऊन पोचत असतो. जेव्हा देवाचे नाव बी आपल्या आपण आपल्या हृदयात लावतो तेव्हा फक्त एक शब्द राहत नाही तर ते एक दिव्य कंपन तयार करते आणि तो प्रत्येक नसामध्ये, रक्तामध्ये, आपल्या पेशींमध्ये जाऊन मिसळतो. जेव्हा हेच बी श्रद्धा निरंतर प्रत्येक रात्री आपण टाकत जातो तेव्हा एक दिवस त्याचा मोड तयार होऊन आपल्याला आत्मज्ञानी बनवत असतो. योगानंदजी म्हणतात की जेव्हा आपण रात्रीच्या शांततेमध्ये देवाचे नामजप घेत असतो त्या नामजप ते राहत नाही तर त्या नामामध्ये प्रेम, शांती निर्माण होते आणि एक मॅग्नेट बनत जाते आणि तेच तयार करणारे अनेक शिष्य अनेक वर्षापर्यंत जेव्हा नामजप करतात त्यावेळी त्यांचं शरीर हळूहळू ऊर्जा निर्माण करत असते आणि अशा शिष्यांना जेव्हा मृत्यू येत असतो तेव्हा ते न भीतीचे कारण बनतात न कसल्या अपेक्षेचे. कारण जेव्हा आपण रोज रोज झोप घेत असतो तेच प्रत्येक रात्री ती एक छोटीशी मृत्यूमध्ये प्रवेश करत असते. प्रत्येक रात्रीची झोप ही एक छोटासा मृत्यू आहे. प्रत्येक रात्री देवाचं नाव घेत आपण जर डोळे बंद करून जेव्हा शेवटची रात्र येत असते तेव्हासुद्धा तीच क्रिया घडणार असते. कारण डोळे बंद केल्यानंतर आपण अर्थातच शेवटच्या क्षणीसुद्धा देवाचं नाव घेत असतो आणि यापेक्षा सुंदर वाटचाल ही कोणती ठरू शकते. त्याचबरोबर परमानंदजी म्हणतात की ही फक्त साधना सवय झाली तरीही परिणाम दाखवणार नाही, परंतु ही आवाज हृदयाच्या आतपर्यंत येणारी भावना निर्माण होईल आणि हीच साधना आत्म्याला अमर शांतीपर्यंत पोचवत असते. ही साधना प्रेम आणि वास्तविकता निर्माण करणारी हवी तरच ही फळ देणारी मिळत असते. आता जाणून घेऊया एक गोष्ट. आता नाम जप फक्त हे राम राम किंवा ओम नमः शिवाय म्हणायचे क्रिया नाही. प्रत्येक मंत्र एक विशिष्ट कंपन तयार करत असते आणि प्रत्येक मनुष्याची, माणसाची किंवा शिष्यांची किंवा साधकांची मनस्थिती ही वेगवेगळी असते. त्यामुळे जर तुमच्या मनामध्ये भीती, चिंता असेल तर तुम्ही ओम नमः शिवाय असा मंत्र म्हणू शकता किंवा शांती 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 असा मंत्र म्हणल्याने अर्थातच आपल्याला दिलासा मिळतो. जर तुमच्या जीवनामध्ये ऊर्जे कमी झाली असेल, ऊर्जा कमी वाटत असेल तर तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणू शकता.
याने आत्म्याला शक्ती निर्माण होईल. त्याचबरोबर हृदयामध्ये प्रेमाची कमतरता हवी असे वाटत असेल, प्रेम निर्माण व्हावे असे वाटत असेल तर तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. हरे कृष्ण हरे राम हरे कृष्ण हरे राम. हा मंत्र म्हणल्याने आपल्याला आपल्या आत्म्याला आनंद देणारा तो बनत असतो. आता हा मंत्र म्हणण्याच्या आधी की तुम्ही तुमच्या मनाचा अभ्यास करायचा आहे किंवा तुम्हाला काय हवे आहे तुमच्या भावनेचा विचार करूनच तुम्ही मंत्र म्हणावा, जेणेकरून आपल्या ध्यानामध्ये श्वासामध्ये देवाचं नाव असावे. हा व्हिडिओ खूप मोठा झाला आहे पण याचा फायदा अप्रतिम आहे, जो आपल्या जीवनामध्ये एक नवीन बदल घडवून आणणारा ठरणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छोट्याशा व्हिडिओनी. धन्यवाद.